पुण्यात राहणारे अनिल भागवत खांडेकर यांनी त्यांचा अनुभव सांगितला. तो त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. ते म्हणाले, साधारण एकोणीसशे नव्याण्णवमधील घटना. माझी भाऊजय आशा ज्ञानेश्वर खांडेकर हिची प्रसूती होणार होती. तिला के ई एम रुग्णालयात दाखल केले होते. डॉक्टरांनी तिला तपासून परिस्थिती गंभीर असल्याचे सांगितले. ते म्हणाले, पोटात मूल फिरले आहे, त्यामुळे तिचे सिझरिंग करावे लागेल आणि धोक्याची गोष्ट म्हणजे दोघांपैकी एकालाच वाचवता येईल. हे ऐकून आम्हाला धक्काच बसला. शस्त्रक्रियेसाठी आमच्याकडून फॉर्मवर सही घेण्यात आली. मी दिवसभर रुग्णालयात बसून साईबाबांच्या धावा करीत होतो. मुखी साई चिंतन चालू होते, तर बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. मी साई आठवणीने शिवाजीनगर येथील साई मंदिरात, जेथे श्री साईबाबांचा दात आहे, तेथे दर्शनासाठी गेलो. तेथे साईबाबांसमोर बसून भावजईसाठी प्रार्थना करू लागलो. त्यानंतर तेथील बाबांची उदी घेऊन रुग्णालयात गेलो. ती उदी माझ्या पत्नीने भावजईच्या सर्वांगाला लावली. नंतर डॉक्टरांनी तिला ऑपरेशनसाठी नेले. आम्ही सर्वजण बाबांच्या धावा करीत होतो. काय होईल काय नाही याची चिंता लागून राहिली होती. मात्र थोड्या वेळाने डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितले की वहिनींची डिलिव्हरी नॉर्मल झाली असून सिझरिंग वगैरे काही करावे लागले नाही. आई व मूल सुखरूप आहे. हे ऐकून सर्वांना खूप आनंद झाला. साई उदीचा चमत्कार सर्वांना पाहायला मिळाला. आम्ही सर्व साईबाबांपुढे नतमस्तक झालो. जय साईराम.